मस्त असा स्पायसी, चमचमीत आणि भाज्यांनी गच्च असा भरलेला आपण veg roll बनवणार आहोत. तोही चायनीज तडका देऊन अगदी देसी ट्विस्टने आपण हा veg roll बनवणार आहोत. लहान मुलं खूपच आवडीने खातात. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. veg roll बनवण्यासाठी मी इथं 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, 2 हिरवी मिरची कट केलेली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा कट केलेला आहे, 1 मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे उभा, गाजर असं पातळ उभं कट करून घेतलेलं आहे, एक कॅप्सिकम कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि असा उभा पातळ आपण कोबी कट करून घ्यायचा आहे. इथं मी रेड चिली सॉस घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे आणि ब्लॅक पेपर पावडर घेतलेले आहे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. चला तर आपण आता ह्याच्यासाठी डो बनवून घेऊया. आता इथं मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही कणिक छान भिजवून घ्यायची आहे. याच्यात थोडं थोडं पाणी घालून मी ही कणिक मळून घेते. आता तुम्ही बघू शकता आपण चपातीला रोज कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक मळायची आहे आणि याची चपाती बनवून घ्यायची आहे. आपण याच्यात अजिबात मैद्याचा वापर करणार नाही, फक्त गव्हाच्या पिठाचीच चपाती बनवून घेणार आहे आपण veg roll बनवण्यासाठी. सॉफ्ट असं इथं कणिक मळून घेतलेली आहे मी, ती 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायची आहे. तोपर्यंत आपण आता भाज्यांना तडका देऊन घेऊया. त्याच्यासाठी मी एका लोखंडी कढईत 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याच्यात आता मी जे आपण लसूण कट करून घेतलेलं आहे, आलं आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ते सर्वप्रथम घालायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. जसं आपण चायनीजला हाय फ्लेमवर तडका देतो तसंच आपण तडका देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी ह्याच्यात आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे. ती छान स्टर करून घ्यायची आहे. 2च मिनटं अशी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात कांदा घालणार आहोत. छान असं परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण जो उभा कट करून मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे ह्याच्यात आणि कांदा थोडासा असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त भाजायचा नाही, भाज्या थोड्याशा आपण कच्च्याच ठेवायच्या आहेत त्याच्यात, जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. जसे आपण चायनीजमध्ये थोड्या कच्च्या भाज्या ठेवतो तशाच ठेवायच्या आहेत. आता मी ह्याच्यात एक शिमला मिर्च आणि गाजर कट करून घेतलेलं आहे ते घालून घेते. त्याच्यानंतर आपण कोबी घालायचं आहे. 2 मिनटं छान भाज्या परतून घ्यायच्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि भाज्या परतल्यानंतरच आपण ह्याच्यात सगळे सॉसेस घालणार आहोत. छान अशी भाजी परतून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून सोया सॉस घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं आहे कारण की सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. थोडीशी ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे मी. रेड चिली सॉस घालायचा आहे 2 चमचे. त्याच्यानंतर टोमॅटो केचप घालायचं आहे 2 चमचे, तुम्ही बघू शकता.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2च मिनटं भाज्या परतून घ्यायच्या आहेत. छान आपल्या भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही. छान चायनीजसाठी आपली भाजी रोलसाठी तयार आहे. आता आपण इथं ह्या कणकेची एक चपाती बनवून घेऊया. मी हाताला सर्वप्रथम तेल लावून एक छोटासा गोळा घेते. तो गोळा पिठात बुडवून त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. असं डब्यात पीठ घेतलं की ते बाजूला सांडत नाही, म्हणून चपातीसाठी असं डब्यात पीठ घ्यायचं आहे चपातीला लावण्यासाठी. छान अशी चपाती गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. मैदा लहान मुलांसाठी अजिबात हेल्दी नसतो. गव्हाचं पीठ कधीही चांगलं, त्याच्यामुळं मी इथं मैद्याचा वापर केलेला नाही. गव्हाच्या पिठाची चपाती करून घेतलेली आहे रोल बनवण्यासाठी. आता ही चपाती आपण भाजून घ्यायची आहे. मी एका तव्यात चपाती टाकलेली आहे. ह्याच्यावर छोटे छोटे बबल्स आले की मग चपाती पलटी करायची आहे. तोपर्यंत बाकीच्या चपात्या बनवून घेऊया आपण. लहान मुलांना डब्यासाठी देण्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. मुलं खूप आवडीने खातात. चपातीला तेल लावून घेतलेलं आहे मी आणि दोन्ही साईडनं भाजून घेते छान पलटून. चपाती आपली छान भाजून झाल्यानंतर आपण अशी एका जाळीवर काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटत नाही. डायरेक्ट डब्यात गरम चपाती टाकायची नाही. बाकीच्या चपात्या आपण अशाच भाजून घेणार आहोत रोल बनवण्यासाठी. बाकीच्या सर्व चपात्या मी इथं अशा बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त मोठ्या बनवायच्या नाहीत, छोट्या छोट्याच बनवायच्या आहेत, जेणेकरून रोल व्यवस्थित आपल्या लहान मुलांना खाता येतील. आणि त्याच्यावरती आपण आता इथं टोमॅटो केचप स्प्रेड करून घेणार आहोत. आणि टोमॅटो केचप स्प्रेड केल्यानंतर आपण ह्याच्यावरती भाज्या घालणार आहोत. तुम्ही बघू शकता ही आपण चायनीज तडका देऊन घेतलेली भाजी आहे, ती आपण रोलच्या एका साईडला चपातीच्या घालायची आहे आणि रोल करायचा आहे.
अशी व्यवस्थित एक साईडला घालून खालच्या साईडनं चपाती आपण फोल्ड करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातलं सॉस किंवा ती भाजी बाहेर येणार नाही. मुलांना ती इझिली खाता येईल. तुम्ही हे रोल नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना खूप आवडतील. छान असा रोल तयार होतो. असेच आपण बाकीचे सर्व रोल तयार करून घ्यायचे आहेत. तुमची मुलं थोडीशी मोठी असतील, तिखट बनवायचं असेल तुम्हाला शेजवान सॉस लावूनही तुम्ही बनवू शकता. मी एक रोल बनवून दाखवते. याच्यावर मी शेजवान चटणी लावलेली आहे आणि त्याच्यावरती थोडासा आपण टोमॅटो केचप लावणार आहोत. दोन्हीही छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने असं स्प्रेड करायचं आहे आणि त्याच्यावरती या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाज्या एक साईडलाच घालायच्या आहेत, जेणेकरून रोल व्यवस्थित करता येईल. भरपूर भाजी घालायची आहे. हा रोल मुलं खूप आवडीनं खातात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि recipe ट्राय केली की मला कमेंट करून नक्की सांगा ही तुम्हाला आजची recipe कशी वाटली. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.